नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू शकतो, आपण चॅनल लावलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात करा. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर असल्याने सरकारकडून विविध योजनांवर लाभ कर्मचारी लागू करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ देणारी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्र समाजाला आरक्षण देणारा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. निवडणुकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना विशेषतः महत्त्व असते, कारण समाजामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे महत्त्व स्थान असते. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना खुश केल्यास निश्चितच मतदारामध्ये सकारात्मक परिणाम दिसेल. या हेतूने कर्मचारी प्रलंबित असणाऱ्या मागणीवर निर्णय घेण्यात येत आहे. यामध्ये सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाने मोठा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे राज्यातील तब्बल सतरा लाख कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. महागाई भत्ता वाढ. महागाई भत्तामधील वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाच्या आधारे निश्चित करण्यात येत असते. माहे डिसेंबर तेवीसचे निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहे. माहे डिसेंबर तेवीस मध्ये सीपीआय निर्देशांक हे झिरो पॉईंट तीन पॉईंटने वाढले आहेत. यामुळे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक हे एकशे अडतीस पॉईंट आठ झाले आहेत. माहे जानेवारीमध्ये डी वाढ ही जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील या सीपीआय निर्देशकाच्या आधारे निश्चित करण्यात येत असते. डी मध्ये पाच टक्क्यापर्यंत होणार वाढ. सदर माहे जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी चोवीस पासून डी मध्ये पाच टक्क्यापर्यंतची वाढ करण्यात येणार आहे. तर डी वाढीवर अधिकृत निर्णय कधी होणार? मिळालेल्या मीडिया रिपोर्टनुसार दिनांक तेरा मार्च पासून आचारसंहिता लागू होणार असल्याने त्या अगोदरच कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरिता डी मध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे माहे जानेवारी पेड इन एप्रिल महिन्यातच वाढीव डीएचा लाभ मिळेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.